सध्या अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलेला दिसून येतोय. गेल्या चोवीस तासात झालेल्या अतिवृष्टीमुळे गोव्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. यापूर्वी I am डीने राज्यभर रेड अलर्ट जारी केलेला होता. पावसामुळे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे आणि प्रवाशांना अडचणी येत आहेत. कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे राज्यातील काही भागात वाहतूक विस्कळीत झालेली आहे. दरम्यान गोव्यातील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक व्यक्ती स्कूटरसह वाहून गेल्याचं दिसून येतंय. व्हायरल व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या अंगावर काटा उभा राहिलेला आहे. हा व्हिडिओ एका ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की मुसळधार पाऊस सुरू आहे. रस्त्यांना नद्याचे स्वरूप आले असून रस्त्यावर जोरात पाणी वाहत आहे. काही कार आणि दुचाकी पाण्यात अडकल्याचं सुद्धा दिसून येतंय. दरम्यान एक व्यक्ती रस्त्यावर साचलेल्या पाण्यात अडकल्याचं दिसून येतंय. पाण्याचा प्रवाह इतका जोरात होता की ती व्यक्ती प्रवाहाबरोबर वाहून गेल्याचं दिसत आहे. तिथे उपस्थित लोक त्या व्यक्तीला स्कूटर सोडण्यास सांगत आहेत, पण ती व्यक्ती ऐकत नाही. पुराच्या पाण्यात तो व्यक्ती स्वतःचे संतुलन राखू शकला नाही आणि क्षणार्धात तो पाण्यात दिसेनासा होतोय. स्कूटरसह ती व्यक्ती वाहून जाते. ही घटना एका प्रत्यक्षदर्शनीने रेकॉर्ड केलेली आहे आणि या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला दिसून येतोय.
गाडी छोटे.